नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर बाल्कनीसह घरांचा आकार योग्यच. तर माझे पसंतीचे घर या योजनेच्या माध्यमातून 26,000 घरे विक्रीसाठी काढणाऱ्या सिडको प्रशासनाने आता बाल्कनीचे क्षेत्र मोजल्यास घरांचे क्षेत्र योग्यच असल्याची सारवासारव सुरू केली आहे. ही सोडत काढत असताना केलेल्या जाहिरातीत घरांचा आकार 322 चौरस फुटांचा असेल असा दावा केला होता. प्रत्यक्षात मात्र घरांच्या इरादापत्रात 291.92 चौरस फुटांचा उल्लेख असल्यामुळे ग्राहकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. माजी आमदार संदीप नाईक यांनीही या प्रकरणी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ही तफावत कागदपत्रांसह दाखवून देण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर रेरा कायद्यानुसार घर विक्री करताना मूळ घराचे चटई क्षेत्र म्हणजेच कार्पेट एरियाचा उल्लेख करावा लागतो. तसेच घरासोबतच्या बाल्कनीच्या क्षेत्राचा उल्लेख नसल्यामुळे ही तफावत वाटत असल्याचा खुलासा सिडको प्रशासनाने केला आहे. सिडकोचे घर प्रधानमंत्री आवास योजनेमुळे स्वस्त दरात मिळेल या उद्देशाने सर्वसामान्य नागरिकांनी या योजनेत घरांसाठी अर्ज नोंदणी केली. 26,000 घरांच्या सोडत प्रक्रियेमध्ये 21,400 अर्जदारांचे अर्ज आले होते. त्यापैकी 19,518 अर्जदार जे आहेत ते विजेते ठरले होते. प्रत्यक्षात 13,518 विजेते होते, परंतु 6,000 अर्जदारांना सोडतीच्या संगणकीय प्रणालीद्वारे पसंतीचे घर नसतानाही पसंतीच्या घराजवळचा पर्याय सुचविला होता. त्यापैकी 3,000 अर्जदारांनी पसंतीचे घर नसल्याने या प्रक्रियेतून माघार घेत असल्याचे जाहीर केले. या दरम्यान विजेत्यांना सिडकोने इरादापत्र पाठविताच या मुद्द्यावरून नवा वाद सुरू झाला आहे. या इरादापत्रात दिलेल्या घरांचे क्षेत्रफळ आणि प्रत्यक्षात जाहिरातीमधील क्षेत्रफळात तफावत असल्याने ग्राहकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. जाहिरातीमध्ये उल्लेख असलेल्या घराचे इरादापत्रात रेरा कायद्यानुसार 27.12 चौरस मीटर क्षेत्रफळ दर्शविल्याने 30 चौरस फुटाच्या बाल्कनीच्या क्षेत्रफळाची किंमत मूळ चटई क्षेत्रफळाप्रमाणे सिडको आकारत असल्याचे ग्राहकांचे म्हणणे आहे. तर सिडकोचे म्हणणे काय आहे ते आपण जाणून घेऊया. सिडकोने जाहीर केलेल्या गृहनिर्माण योजनेत अत्यल्प आणि अल्प उत्पन्न या घटकांतर्गत घटकातील 1 BHK घरांचे क्षेत्रफळ 322 चौरस फूट असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदरचे क्षेत्रफळ हे बरोबर असून प्रत्यक्षात जागेवर 29 चौरस मीटर घरांचे क्षेत्रफळ हे 322 चौरस फूट असेच आहे.
या क्षेत्रफळामध्ये त्या घरात बाल्कनीचे क्षेत्रफळ समाविष्ट आहे. प्रकल्पातील घरांची रेरामध्ये नोंदणी करताना रेरा चटई क्षेत्रफळामध्ये संबंधित दोन अंतर्गत बाल्कनीच्या क्षेत्रफळाचा समावेश करण्यात येत नाही. त्यामुळे विजेते अर्जदारांना सिडकोमार्फत वाटप करण्यात आलेल्या इरादापत्रात रेरा चटई क्षेत्रफळ 27.12 चौरस मीटर नमूद करण्यात आले आहे, अशी भूमिका सिडकोच्या मुख्य जनसंपर्क अधिकारी प्रिया रातांबे यांनी मांडली. तर इथे संदीप नाईक हे आक्रमक झालेले आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांचे माजी आमदार पुत्र संदीप यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे म्हटले आहे की सिडकोने मूळ माहिती पत्रकात उल्लेख केलेल्या 322 चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या सदनिकाच द्याव्यात. तर आता ज्या विजेत्यांना घर परत करायचे असेल तर घर परत करताना ऑफलाईन प्रक्रिया. ज्या विजेत्यांना घर रद्द करायचे असतील अशा विजेत्यांनी सिडकोकडे ऑफलाईन पद्धतीने घर परत करण्याची प्रक्रिया करण्याचे आवाहन सिडकोने केले आहे. सर्व प्रक्रिया ऑनलाईन आणि घर परत करताना ऑफलाईन प्रक्रिया ठेवल्यामुळे अनामत रक्कम परत मिळविण्यासाठी विजेत्यांना आपला वेळ खर्च करून सिडकोच्या दारी जावे लागणार आहे. तर घर रद्द करण्याची प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने आहे, ऑनलाईन पद्धतीने घर रद्द करता येत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला घर रद्द करायचे असेल तर तुम्हाला ते ऑफलाईन पद्धतीने करावे लागणार आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपले सर्वांचे आभार.